त्या पोराला पबजीच लिहायला लागले बाबा होईल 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 पबजीच बी नीट होईल त्याच पण थोडा खर्चाच काम आहे थोडा खर्चाच काम आहे बाबा तुम्ही खर्चाची काळजी करू नका आम्ही सगळं काही बर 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 चालतय चालतय बाबा पायापुढे जा अरे उठकी लाग आता बाबा उठ उठ उठल हे बाला का या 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 पट्टन जागाला येईल येईल ला येईल अना गाला इकड्या ना इकडे बाबाच्या दरबारात लय जण नीट झाल्यात जय जय बाबा आता पोरग ठीक होईल ठीक होईल हा बालक का पाच पकाची उलटी कोंबडी दोन बोकड आणि पाचशे एक रुपये तुम्हाला दक्षिणा ठेवावं लागन या दरबारात सगळे नीट झाल्यात बाबाच्या बाबावरच्या दरबार झालेली सगळी नीट वाद्या आतापर्यंत हजारो लोक पंढरपूर भागातली बाबाच्या चरणी पाय दोन चरणी पाणी पिऊन गेल्या नीट व्हाईल नीट व्हाईल नीट व्हाईल बालक बाबा आता तुम्हाला पाचशे रुपये देतो शहर रात्री तुम्हाला कोंबड देतो तुम्हा। भर भार बालक जशी तुझी इच्छा तशी बालक जय भैरवनाथ जय भैरवनाथ या बालकाचं दुखणं बरं होऊन दे भैरवनाथ लाव बालक हा भस्म लाव भैरवनाथाचा आहे बरा उच्चिन बालका उठाव त्या पबजी वाल्याला इथं उठाओ बस मालाओ जय भाइरोना तूटाओ उठाओ उटे बस मालाओ जला उठाओ ए बालका शांत हो शांत हो किरवारी बाबा की जय किरवारी बाबा की जय किरवारी बाबा की जय आइला बैटर किस संप्ली आइला बाबा अच्छा मत कर बाबा की जय हो किरवारी बाबा की जय हो किरवारी बाबा की जय हो बर झाली बाबा आज गेली आज दक्षिणा तर मोठा झाला आता काय क्वार्टरचं काम झालं मटणाचं कठराचा आणि मटराचा आजच्या दिवसातील प्रश्नच संपला बाबा चला